कढाईमध्ये पापड टाकल्या टाकल्या बघू शकता किती मोठा फुललेला आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला आज मी इथे पोह्यांपासून पापड बनवून दाखवणार आहे. अगदी पांढरे शुभ्र पण होतात आणि अगदी खुसखुशीत होतात. हे बघा, अजिबात तेलकट वगैरे होती नाही. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. आता इथे बघा पोहे घेतलेले, जे आपण कांदे पोहे करतो ते पोहे घेतलेले. हे बघा, आता आपल्याला ते चाळणीने चाळून घ्यायचे. पहिलेच मी चाळून घेतलेले ह्या चाळणीने. आता आपल्याला पोहे भाजून घ्यायचे. आता पहिले मी मोठा गॅस ठेवलेला आहे, कढई गरम करून घेतलेली. आता नंतर आपल्याला कमी करायचा आहे गॅस. अगदी 2 मिनटं आपल्याला पोहे भाजून घ्यायचे किंवा उन्हामध्ये कडकडीत असे वाळून घेतले किंवा सुकून घेतले तरी चालतील. हे बघा, छान चुरा होतो, म्हणजे आपले पोहे छान भाजलेले आहे. ह्याच पद्धतीने सगळे पोहे भाजून घ्यायचे. खाली एक प्लेट ठेवलेली, प्लेटवर एक चाळणी ठेवलेली, चाळणीवरती पोहे आपल्याला ओतून घ्यायचे. तुम्ही ताटामध्ये ओतत असाल तर ताटामध्ये सुती कपडा टाकायचा आहे, नंतर कपड्यावरती पोहे ओतायचे, थंड करून घ्यायचे आपल्याला. आता हे बघा, आता आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचे. लगेच त्याची पावडर होते. चला बारीक करून इथे मी घेतलेलं आहे, बघू शकता. आता परत चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंफार जाड राहिलं ना ते परत आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. खूप छान होतात. चला इथे बघा सगळं चाळून झालेलं आहे पीठ. आपल्याला आता इथे काय करायचं आहे, पीठ मोजून घ्यायचं आहे. आता हे बघा, मी वाटीचंच प्रमाण दाखवलेलं आहे. आता इथे किती किती वाट्या भरलेले बघू आपण. हे बघा, 2 वाट्या पीठ आपलं भरलेलं आहे. आता ह्याच वाटीनं आपल्याला पुढे पाणी घ्यायचं आहे. 2 वाट्या पीठ आहे तर आपल्याला 4 वाटी पाणी घ्यायचं आहे डब्बल. आता गॅसवरती जाड बुडाचं पातेलं ठेवलेलं आहे. 4 वाटी पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता इथे बघा, त्याच्यामध्ये आता आपल्याला जिरं थोडंसं कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, ओवा पण थोडासा कुटूनच घेतलेला आहे.
हिंग घातलेला आहे थोडासा, मीठ घातलेलं आहे चवीनुसार, थोडासा पापडखार घातलेला आहे. आपण आता जरा वेळ झाकण ठेवलं तर आता इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली. अख्ख्या मिरच्या आहे ना खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेल्या आहे मी, थोड्याशा जाडच ठेवलेल्या आहे. उकळी आलेली छान. आता आपल्याला याच्यामध्ये पीठ घालायचं आहे, तर ह्या पद्धतीने पीठ आपल्याला पसरवून घालायचं आहे. लगेच आपल्याला पीठ घेरायची गरज नाही. हे बघा सगळं पीठ मी घालून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे असंच 2 मिनिटासाठी. आता आपल्याला पीठ आहे ना लाटण्याने असं घेरून घ्यायचं आहे. एक सुद्धा गाठ राहत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही पीठ असं खिशी घेऊन बघा. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे मी. आता आपण इथे परत झाकून ठेवू. 2-3 मिनटं झालेले बघा, वाफ पण त्याला छान आलेली आहे. आणि शक्यतो भांडं आहे ना मोठं घ्या, म्हणजे वाफ त्याच्यामध्ये जास्त वेळ राहते किंवा साठते. हे बघा पीठ आपलं तयार झालेलं आहे. पीठ छान शिजलं पाहिजे. चला गॅस बंद केलेला आहे मी. आता इथे बघा खाली ताट आहे आणि ताटावरती ना एक कपडा घेतलेला आहे कॉटनचा. कॉटनच्या कपड्यावर आता हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता मी इथे ना प्लॅस्टिकची पिशवी घेत नाही, कारण का पीठ खूप गरम असतं, त्याच्यामुळे आपल्याला कपड्यावरतीच पीठ घ्यायचं आहे. आता इथे बघा डबल कपडा करून घेतलेला आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे असं. कपड्याला पण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, कपडा ओला करून घेतलेला आहे फक्त. छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ चांगलं मळाल ना तुम्ही तेवढे पापड आपले फुलतात पण आणि छान होतात. हे बघा कपड्याला अजिबात पीठ लागलेलं नाहीये. हे बघा अजून गरमच आहे पीठ, एकदम परफेक्ट असं माप सांगितलेलं आहे तुम्हाला. चला आता हे बघा पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ते झाकून ठेवू, गरमच पाहिजे आपल्याला.
आता इथे बघा, प्लॅस्टिकचा एक पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं पहिल्यांदाच तेल लावायचं आहे. आता इथे बघा, पीठ घेतलेलं आहे, छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याच्यावरती पण प्लास्टिक ठेवायचं आहे. आता इथे मी एक ताटली घेतलेली आहे, त्यांना आपल्याला प्रेस करायचं आहे. अगदी झटपट होतात आपले पापड. चला, तयार झालेला आहे आपला पापड, बघू शकता. जर तुम्हाला जाड जर वाटला तर तुम्ही थोडंसं लाटण्याने लाटून घेऊ शकता. आपल्याला आता एक दिवस घरातच पंख्याखाली सुकवायचे. सगळे पापड ह्याच पद्धतीने करून घेते. नंतर आपल्याला उन्हामध्ये कडकडीत असे छान वाळवून घ्यायचे. चला, वाळवून घेतलेले उन्हामध्ये छान पापड झालेले आहे. बघू शकता किती छोटा आहे, तळल्यानंतर खूप मोठा होतो. चला आपण तळून बघू. थोडंसं इथे तुकडा टाकून बघितलेला आहे, तेल तापलं की नाही. बघा, तेल छान तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पापड टाकू. पापड बघू शकता किती मोठा फुलतोय तो. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडतील. खूप छान झालेले आहे पापड. चला, सगळे पापड मी तळून घेते जितके पाहिजे तितके. पांढरे शुभ्र झालेले आहे, बघू शकता. चव पण खूप छान झालेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.